एक, दोन, तीन, चार, चालू.
एक, दोन, तीन, चालू.
चला मित्रांनो, हा आहे बॉल. बॉलला खाली वाकून फुकायचा आहे आणि जो बॉल हा बॉल जो कलर मध्ये जाईल त्याच्या समोर जो पैसे ठेवलेले आहेत ते उचलायचे आहेत. त्याच्या समोर आहे शंभर रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये, दहा रुपये.
वीस रुपये, दहा.
तर चल यश, चालू कर.
ह्याच्यात गेलं तर नाही.
ह्यामध्ये गेलं तर खाली. फुक. नाही. चल थांब थांब, माझी बारी.
आता पप्पा
आता मी शंभर रुपये डायरेक्ट.
नको.
आ वीस रुपये, वीस रुपये.
वीस रुपये
चल फुक. खाली.
खाली.
काहीच नाही, काहीच नाही. चल रितिका.
भेटलं मला. चांगलं भेटलं.
अरे दहा रुपये घेतले, दहा रुपये घेतले.
दहा रुपये.
आता
आता मला पन्नास रुपये पाहिजे.
चल पन्नास घेतो आता. चल माझी बारी, थांब.
नाही, नाही पाहिजे. काहीच नाही.
काहीच नाही. चल यश,
यश काहीच नाही.
चल पन्नास घेणार आहे की नाही? काहीच नाही.
नाही.
पहिले टाकला असतं तर दहा रुपये भेटले असते. चल रितिका.
ये पन्नास रुपये.
अरे यार, पन्नास घेतलेस. दाखव पन्नास.
हे बघा,
पन्नास रुपये घेतले रितिकाने. आता फक्त राहिले शंभर रुपये.
माझे साठ रुपये झाले.
अरे यार, थोडक्यात राहिलं.
नाही
चल यश. नाही
नाही, माझ्याकडे नाही.
नाही, थोडक्यात राहिलं अजून. थांब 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 थांब.
थोडक्यात राहिलं माझं. पप्पा सोबत थोडक्यातच राहिलं. नको. नाही, दहा रुपये गेले.
अरे यार, काहीच नाही, परत खाली. हा शंभर रुपये कोणाला भेटणार आहे की नाही?
मला भेटणार आहे.
नाही.
अरे अरे कोण नाही.
चल यश. रितिका, रितिका आता.
आता मी जोराने फुंक मारणार. एकदम हळू.
अरे चला आता मी सांगतो तुम्हाला.
अरे जाणार होता.
हा. आता समजा रेड मध्ये जर गेलं तर शंभर रुपये.
हा काय?
चला आता त्यामध्ये जाणार नाही. चला इथे ठेवतो मी.
हा चल.
एक तास कमी. रेड मध्ये जर टाकन शंभर रुपये त्याचे. नाही, हे शंभर नाही.
नाही.
चल रितिका, ते राहत नाही. खाली थांब.
आ, खाली खाली का डब्बा
आता मी टाकतो.
नाही जाणार होता मागला.
अरे छे, थोडक्यात राहिलं राव, थोडक्यात राहिलं. नाही.
नाही नाही नको. आ ग्रीन मध्ये गेला.
अरे पुढे गेलं रे थोडं.
थोडस एक एक मागं पाहिजे होतं. नाही, माझं पण माझं पण पप्पा सारखंच गेला.
नाही, परत यश यश सर्व पुढेच गेलं. नाही नाही झाले शंभर रुपये, शंभर रुपये माझे.
आणि एकशे वीस माझे साठ रुपये, साठ रुपये झिरो.
एकशे वीस, साठ रुपये. का यश, यश काय आहे? यश खाली.
नाही.